भुवन गात्र.
अरे फ्रंटने असं. So hi guys, we are not vloggers but still we are shooting this. Don't know how it will go. जास्तच इंग्लिश झाली का? अरे यार तुझा फोन. ठीक आहे मंडळी, आम्ही आलो आहोत कुठला गड रे? Prabalgad. So you can see ही हा मुलगा असाच सोडून गेला आहे टाइमपास करत. एवढा फालतूचा व्हिडिओ. ठीक आहे, तर नमस्कार मंडळी.
मंडोळी
मंडळी, इट्स मंडळी you know. तर आता आम्ही जात आहोत प्रबळगडला. हा मुलगा you can see हिम. ठीक आहे, हाईट इश्यूमुळे त्याचं तोंड दिसत नसेल, पण बघू त्याला नंतर. तो काय एवढा चांगला दिसत नाही, नो डाऊट. बट आता आम्ही ट्रेक स्टार्ट केला आहे. So will update you. चलो बाय बाय. सो थोडाफार झालेला आहे ट्रेक. You can see आमची अवस्था.
कुठे आहे रिद्धी?
हो हो बस. And you can see people are clicking photos and all. ठीक आहे, आणि आपल्याला जायचं आहे तिकडे. पास. हा बा, हा तोडू शकला असता त्याची मजबूत काठी होईल.
बाहेर आहे ना.
फोटो काढायचा का तुला? हे बघ, झोपा झोपाळा झालाय, बस त्याच्यावरती. तुटेला आरामात.
जायचं इकडे खाली. तू बस इथे नाही.
<laughs> म्हणजे मी गेली तर चालेल. सी गाईज, ए असं उभा नको राहू, बस.
नको बाई, हालतोय तो खूपच.
ठीक आहे.
चलो.
शी फट्टू मित्र, you know लोकांच्या आयुष्यात असे काय म्हणतात डेअरिंगबाज मित्र असतात. अँड he is माय फट्टू मित्र. He can't do anything bro.
आयुष्यात आहे ना असा.
He can just पाक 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 बास. अजून काहीच नाही करू शकत तो त्याच्या आयुष्यात. ठीक आहे, कोणत्याही मुलीला नंबर हवा असेल तर प्लीज नोट डाऊन. <laughs> सांग रे नंबर सांग.
<laughs> त्याची फाटते आहे कारण की कसं आहे ना, असतात काही गोष्टी पर्सनल, बरोबर सर?
हो हो मॅडम, बरोबर आहे.
येस, ठीक आहे. सो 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 का मी म्हणते सारखं सो सो,
इथे इकडं माकडं पण आहे का?
जस्ट लाईक you. हा पण एक माकडच आहे, तर काय बोलणार, माकडापासूनच ॲक्च्युली माणूस बनलाय. ओके, जास्तच बडबड झाली. चला भेटूया आता पुढे. जस्ट आम्हाला अजून एक झुला भेटलेला आहे. Shubham Pandhare sir will try it. बस रे, झाड तोडशील.
ते ओलेच सगळे.
कळलं मी काय ह्याला फट्टू म्हणते? ओ ए पडशील. गाईस, त्याने झाड तोडलेलं आहे ह्याच मुलाने.
ते काटे रे, चालेल का?
त्या काकांना विचारायला लागेल काठी घेऊ का म्हणून. त्यांची लाकडं आहेत ती. विचार ना, असतील ना कोणतरी इकडे.
त्यांनी जाळं ठेवलं त्यांच्या घरातले, ठेवलेत त्यांनी जायला.
हां, हे बघ वाट आहे, मी तुला बोलली, जाताना इथून जाऊया.
चल पहिले इथे जाऊन मग तिथे जायचं.
बघा किती लोक माझ्यावरती दया खातात. बिचारे दादा मला विदाऊट एनी कन्सर्न काठी घे म्हणून म्हणाले. त्यांनी जी फाटी फोडलेत त्याच्यातली. ठीक आहे. Oh shit, we have to find it out, कारण की सगळ्या काट्या
झाला पोपट.
Is very small small. हे बघ भेटली. ठीक आहे, पण खूप छोटी आहे यार. ही घे ना, ही बघ.
बांबू घे ना.
कुठला एवढा मोठा पागल आहेस का? अरे ही घे बोलते मी तुला. ऐक, उचल तरी.
ही खूप हे अशी.
अरे उचल तरी एक मिनटं.
बरं बाबा धरा.
भाई जाम जड आहे ही. ॲक्च्युली बेटर आहे, बट खूप छोटी आहे हाईटला. ह्याला काठी सिलेक्ट करता येत नाही. आयुष्यात मुलगी कशी सिलेक्ट केली आणि बघा ह्या चेहऱ्याला.
इथे आहे बघ.
ओ we found it. ए ते पण त्यांनी दिली. ह्या दादांनी आपल्याला काठी दिलेली आहे. Thank you, thank you. See, लोक चांगली असली की सगळं मिळतं. ह्याला काहीच नाही मिळालं. Okay, let's go.
पाऊस पण आला आता.
गाईज, आम्ही आलेलो आहे आत्ता इकडे प्रबळगडच्या एका छोट्याशा टोकपाशी.
Guys, how to speak guys.
कशी वाटते रिद्धी? आणि
पाऊस येतोय असं कोणी. मी आता कसं हे सगळं रुमाल रुमाल कसं पकडू यार. ठीक आहे. अरे सो अशा ह्या पावसामध्ये आम्ही नवीन वाटेवरून चाललेलो आहोत. You can see बघा. चलो ए भाई काहीतरी एक रुमाल पकड यार.
तोंड उघडलाय का बॅक कॅमेरा उघडलाय?
बॅक कॅमेरा आहे.
इकडे
I can manage bro.
गेली का मला उचलून आणायला लागेल.
See असे मित्र असावे आयुष्यात जे आपल्या मरणाची वाट बघतात. कुठून जायचं, इथून की इथून?
सरळ सरळ सरळ
इथून. हा
अगं सरळ चल.
Don't know कुठून नेतोय पण नेतोय. अशा मस्त सुंदर पावसामध्ये here is a धबधबा I guess, भदभदा. Can see. Don't know दिसतंय की नाही, बट येस you can. ए माझा सो थोडेसे फोटो क्लिक करून आम्ही निघालो आहोत परत. जोरातच पाऊस आलेला आहे. I don't know कॅमेऱ्यामध्ये किती दिसतंय आणि किती नाही, but yes we are managing it. It's very dangerous वाट. ए इथून जा गेलो असतो शुभम, हे बघ
वरती नाही जाणार, जातोय का?
जातोय तो बघ.
खाली उतरायला लागेल.
का जाऊन तर बघू पटकन, जाऊन तर बघू.
हा
चल यार, काय मला पण जायचंय.
तुम्ही बघू नका.
तू कॅमेरा पकड, मी रुमाला पकडते जे हवं तर. व्हिडिओ काढ, केवढी मिनिट झाला?
हा आणि तुम्ही व्ह्यूची मजा घ्या.
घाबरत होता.
आणि ते अशा प्रकारे खूप.
We are going ahead.
तर हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही स्वर्गाच्या दाराशी उभे आहे आता सध्याला.
What a dialogue बाजी.
आणि तुम्हाला दिसत असेल की इथून अख्खी मुंबई उन्हात असली तरी इथे खूप पाऊस झालेला आहे.
हे बघ हे बघ हे दाखव, किडे बघ केवढे सारे.
इथे मला एक वेगळाच प्रकारचा किडा सापडलेला आहे, त्याच्यात खूप किडे आहेत.
अरे पागल, अरे शपथ आहे बघ, हे बघ हे बघ वेगळेच आहेत.
चेड असा.
अरे
हॅलो गाईज, आणि आम्ही रस्ता चुकलेलो आहे अशा प्रकारे. आणि ॲक्च्युअल रस्ता तुम्हाला दाखवतो मी. तर इथून इथे तुम्हाला हा धबधबा दिसत आहे, इथून ॲक्च्युअल रस्ता आहे.
इकडे इकडे रस्ता संपलेला आहे.
आणि ही काही मुले पण आमच्या मागून आलेली आहे, रस्ता चुकलेली. ते जस्ट आनंद घेत आहेत म्हणून आम्ही त्यांच्या आनंदामध्ये दखल देत नाही आहे. बघू शकता तुम्ही. आणि या रस्ता चुकण्याचं क्रेडिट हा बघा,
तुला घेऊन आले वाटेवरती, मी घेऊन आले गाई झाला.
हे बघा. आणि गाईज तुम्ही पाहू शकता, ए ही रिद्धी माझ्या जीवाशी उठलेली आहे. आणि हे बघा, हेच ते हेच ते जिथे सगळे थांबतात की.
चला चल ब्लॉगर.
आणि ही वाट तुम्ही पाहू शकता,
गाईज फक्त तुम्हीच खातोय माझं सगळं बस, बाकी काही नाही करत आहे.
आणि ही वाट पाहू शकता तुम्ही. ही वाट आमचे पूर्वज मावळे असल्यामुळे त्यांनी शोधून काढलेली आणि ही वाट फक्त आज आम्हालाच माहिती आहे. तिथे आज मी एका हिला आणलेला आहे, माझ्या मैत्रिणीला.
कोणी नाही ए मी शोधून काढली, साला स्वतः क्रेडिट घेतोय.
तर मित्रांनो आता आम्ही अजून चाललेलो आहे वर वर. आणि इथे आपल्याला
Guys, we are on the top, you can see. ठीक आहे, किती झाले? फिफ्टी पर्सेंट पर्सेंटच आम्ही आलो आहोत, अजून फिफ्टी पर्सेंट बाकी. सो अरे सॉरी, मला बिचारायला दम लागलेला आहे. See, I am such person you know. ठीक आहे, चलो let's go. खूप टाइमपास करतोय. सोलचं गाणं काय आता सांगणार ना त्याला. हो मुलाला व्लॉग पण काढता येत नाही, काय करणार ना आता. हा चल ही काठी. हा ॲक्च्युली इथूनच आलो होतो बघ, खालून रस्ता होता तो धबधब्याचा. कुठे जायचं इथे?
आज
सो माहीत नाही याने कुठल्या रस्त्याने आणलाय, बट ए हा हाय हाय हा जातोय कुठेतरी, माहीत नाही. असं वाटतं की हरवलोय पण जातोय कुठेतरी. हा बघा ह्यानेच तो, उगाचच माहीत नाही काय नाही.
या हरवल्याचं श्रेय आपण जान्हवीला देऊ.
हो बिचारी आमची एक मैत्रीण आली नाही, आजारी पडली आहे, खूप आठवण येते तिला. मे बी उचक्या लागत असतील. Let's see. अशा अशा कुठल्या कुठल्या वाटेतून हा माणूस घेऊन चाललेला आहे आपल्याला.
काटे मोठे येतात.
हो माहिती आहे. आता बाई वाट संपली.
वाटच संपली, काय करणार आता आम्ही? मला वाटतं इथून असेल रस्ता, वाटतो तर आहे.
कुठं जायचं? इथून जायचं. इथून पण आहे ना आता.
तिथून खाली जातोय ना पण रस्ता. ए ए आरामात. गो केस अडकले माझे.
थांब थांब थांब
चल काय नाही होत,
थांब, दीर कापल. थांब एक मिनिट.
चल रे. कापलं तर कापलं, व्हिडिओमध्ये आलं असेल हा, एवढा फनी झाला असेल ना, मग केस सगळे विस्कडले गाईस. ए नाही संपला आता भाई. शुभम संपलं.
नाही का रस्ता?
नाही नाही इथून नाही जायला पाहिजे. हाय बघ कसलं ते
हम्म.
दिसत तर नसेल मी, बट संपलं आता.
अशा ह्याने आम्ही
परत
हरवलं आहे.
टुवर्ड्स बॅक साईड. काटे जोरातच लागलेले आहेत आपल्याला, आता काय करणार? व्हिडिओ बंद करायला हवा का? पण मी काय म्हणते आता, बघ बघ परत आपल्याला एवढं सगळं जायला लागणार. जातानाचा रस्ता माहिती आहे का आता? ए ओ शिट, सेल्फी कॅमेरा चालू आहे आणि मी असा व्हिडिओ काढतीये. भाई साहब ये क्या हो गया हमारे साथ. ठीक आहे, मगाशी चुकून सेल्फी कॅमेरा चालू राहिला होता, but now I am managing it to shoot a video. नाही रे शुभम, रस्ता संपला. ऐक माझं, केस गेले माझे सगळे काट्यांमध्ये अडकून. शेवटी गोल गोल फिरून तुला बाहेरच जायचं आहे. ए शुभम नाही तिकडून रस्ता, इथूनच चल शिस्तीत.
कुठं जाणार?
मग इथून कुठे जाणार तू? पागल, तुला कळतंय आपण डोंगराच्या मधल्या मध्ये आलं. हे बाई इथून वाट आहे, चल शिस्तीत बाहेर. अशा ह्याच्यातून जाऊ नकोस, पाऊस आला की वाट लागेल. बाहेर चल, कोण दिसतील.
हे गावात बघू.
पागल, आता एवढं गावात जायचं परत.
काय नाही जात तरी.
गाईज, ह्या मुलगाने एक नंबरचा पचका केलेला आहे अशा प्रकारे.
जा, मुलगी आली ना माझ्यासोबत. हा बघा,
घेऊन आले वाटेवरती, मी घेऊन आले गाईज ह्याला.
चला चला चलो पाऊस आला.
हॅलो गाईज, आत्ता आम्ही खूपच विचित्र रस्त्यानं जातोय. सकाळचे अकरा वाजलेत, पण असं वाटतंय की संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, ती तर खूप घाबरले.
पाहू शकता तुम्ही एवढी फॉर्मल लँग्वेज का सर? जाऊ मी पुढे.
चला, अशा प्रकारे आपण केव एक्सप्लोर करूया.
तिथे जातोय.
आम्ही
माझा फोन कुठे आहे?
आणि आपण आता इथे केव एक्सप्लोर करत आहोत. खूप काळोख आहे इथे आणि काहीच नाहीये.
खाली बघा, गड्डा वड्डा असायचा. ए माझा तर व्हिडिओ काढ थोडी, मी येते.
रिद्धीच हे बघा, इथे छोटासा खेकडू दिसतोय का? खेकडू.
चल चल
हे बघा बदक.
ओके
चला, आतमध्ये डुक्कर असेल तर हळूहळू या. आणि हे बघा,
चल चल बघू जास्त नको.
हे पाहू शकता तुम्ही,
वेळ नाही, चोरवाट आहे भाई, कळलं का?
ही एक चोरवाट आहे. ही अजून खूप आहे पण आम्ही जाऊ शकत नाही. इथे आवाज घुमतो आहे जवळजवळ.
बघतोच आपण थोडंसं पुढे.
नको नको, चल चल.
चल रिटर्न.
हा, इथे बघा रिद्धीची मैत्रीण.
ए ये लवकर.
चला.
लागतंय तुला सगळं. ऐ अगो सगळं. So you can see की अख्खा ढगच ढगा भाई साहब, what a view. अरे यार मला ठीक आहे ठीक आहे नाही कुठे शुभम? हो अरे पागल आहे बघ, काहीच नाही दिसतंय तुला.
ओव्हर ऍक्टिंग कसली करतेस ना. हॅलो, तर आता आम्ही चालतो इकडे, खूप लांब आलो आहे आम्ही. वाट दिसते इथे आम्हाला, खूप भारी असं धुके पडलेले आहेत.
थांबून चल.
तुम्हाला दाखवायचं आहे का?
आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे.
इथे बघा आणि इकडे बघा, असा एकदम स्वर्ग तुम्हाला पाहायला भेटेल. आणि ही बघा स्वर्गातली परी.
So guys, I am back. आम्ही फायनली पोचलो आहोत. ह्याने कुठून कुठून don't know कुठून त्याने रस्ते शोधून काढलेत आणि आणलंय.
ठाकरेंच्या गावात
ठीक आहे, कुठेतरी जातोय. एकच व्ह्यू पॉईंट आहे, बट ठीक आहे, ॲटलिस्ट इकडे एकच आहे.
एकच नाही, आठ आहे आठ, इकडेच आठ आहेत.
अच्छा, आठ व्ह्यू पॉईंट असतील, don't know. बघू आता किती व्ह्यू पॉईंट दाखवतो. So stay connected. जास्त बोलली असेल, जाऊ दे. हे बघ, काय काळी काळी झालेत झाडं. ठीक आहे, सो ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. Let's see. चोरने माझी काठी चोरलेली आहे. अशा प्रकारे काय करणार, मित्र जसे मिळतात आयुष्यात की जे खूप चोर असतात, खूप नाही असं कसं खूप चोर ना, चोर असतात बेसिकली. फायनली आपण पोचलेलो आहोत. वू! हा. व्हिडिओ काढता काढता चिखलात गेली असती. ठीक आहे, खूप छान असं सुंदर. You can see.
Hello, तर अशा अविश्वसनीय वाटेवर आम्ही चाललेलो आहे
माझा पण व्हिडिओ काढ.
आणि इथे आहे आपल्या मावळ्यांनी बनवलेला एक छोटासा वाडा. छोटासा मध्ये तो एक असा चोरवाडाच म्हणू शकतो आपण, जिथे सगळे आपले महत्त्वाचे शस्त्र आहे ते लपवलेले असायचे. तो रिद्धी आणि मी बघायला चाललो आहे. तर रिद्धी
Hi guys, we are back. Oh, shit.
हळूहळू.
Oh my God.
तर आता हे बघा, हा रस्ता खूपच असा किचकट आहे, आम्हालाच माहिती नाही कुठून निघेल, पण जायची तर इच्छा आहे, त्यामुळे चाललो आहे आम्ही आत्ता.
What a धडपडी I am, bro.
तर आत्ता बस करतो मी आणि बघू पुढे काय मिळत असेल नवीन तर तुम्हाला नक्कीच सांगेल. चला बाय.
सो गाईज, हा जो तुम्ही मागे बघता आहे तो राजवाडा आहे. सो आम्ही इथे आलो आहोत. आता माहीत नाही परत इथून एक वाट आहे, तिथून खाली जातोय. तर तुम्ही हा राजवाडा बघू शकता. हा आहे तो राजवाडा आणि हा सेकंड राजवाडा. अ,
राजवाड्याचा मालक.
हो, स्वतःला मालक म्हणणारे काय बोलू आता, काय बोलणार ना अशा लोकांना. आणि म्हणे काय आम्ही वंश, काय वंशज, करेक्ट, चांगलं आहे. ठीक आहे, चलो let's go guys, आम्ही जातोय. परत काही अपडेट असतील तर आम्ही परत ब्लॉग चालू करू. अजून एक राजवाडा, वेट. सो इथे राजवाडेच राजवाडे आहेत.
हे ॲक्च्युली मंदिर आहे हे वाला.
कुठलं? अच्छा सॉरी, हे मंदिर आहे. आपण मध्ये तर नाही.
पण मागे जेव्हा आलतो ना आम्ही, असं इथे काहीतरी असं देवाचं इथे ठेवून असं पुजलेलं येत होतं काहीतरी.
ओके, लास्ट टाईम जेव्हा हे लोक आले होते तेव्हा देवाचे फोटोज आणि ठेवून पूजले होते, सो म्हणून तो असं म्हणतो की मंदिर आहे. ठीक आहे, आपण जाऊया ह्या वाटेने खाली, बघूया कुठे मिळते वाट. चलो बाय बाय.
इथने कुठं चलो.
आपण तिथून आलो होतो ना. चल चालता चालता काढ, हवा आल्यावर मी परत
हॅलो गाईस, आता आम्ही परत आलो आहे.
परत
तर आता आम्ही एक नवीन पॉईंट मशी आलेलो आहे.
मी तर दिसणारच नाही. तू असा कॅमेरा पकडला की मी दिसणारच नाही.
दिसणार ना रिद्धी,
गाईज आम्ही फायनली पोहोचलो आहे परत एकदा एका पॉइंट वरती.
नवीन पॉईंट वरती.
It's a
तर तुम्ही इथले गवत पाहू शकता की कसे असे नॅचरली ग्रो झालेले गवत पिक्चरच्या सिनेरिओपेक्षा कमीच नाहीत असं.
काय म्हणतात त्याला, लहरतायत लहरतायत ब्रो. हो हो, and you can see Sahyadri. भाई काय जबरदस्त दिसतंय.
तुम्ही बघू शकता सह्याद्रीचं एक टोक फक्त,
तर माझा व्हिडिओ काढतोय, चल बस तसंही
हे बघा. तर याचं नाव आहे काळा बुरुज म्हणून. तुम्ही बघू शकता डॅम आहे, ते धबधबे, सगळ्या गोष्टी ज्या कुठं असतील
काय जबरदस्त आहे यार.
त्या गोष्टी पाहण्यापेक्षा तुम्ही एकदा सह्याद्री पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल सह्याद्रीची काय किंमत आहे.
बस बस डायलॉग माझी कमी.
चला, गार तर लागतंय पण मस्ती अंगात.
मी भाई बघ किडा चावतोय, उडव त्याला. शपथ चावला.
याहू ला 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 ला.
कर्नाळा दिसतोय का तो?
अरे मगाशी तुला गोड खाय. सो गाइस, इसी प्रकारे हम फाइनल पॉइंट पे आ चुके हैं. सो अभी हिंदीत का बोलतो, तर आता आम्ही जाणार आहोत परत. भरत आला परत, तसं आम्ही जाणार आहोत परत आता घरी. बघूया चारची बस मिळते का, नाही तर आपले भाऊ आहेच आपल्याला काय काय म्हणतात, नाही नाही पोसायला नाही, तू का मारतो फायनान्स द्यायला सध्या तरी ते आपले खजिनदार आहेत, खजिनदार bro, खजिनदार.
पोचायला
So you can see, मी हा जो मागचा टोक आहे दिसतोय, हा इथून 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 आम्ही इथे आलो आहोत. कुठे आलो आहोत don't know. खूप असं गोल गोल फिरून आलो आहोत.
काय बरोबर
काळा बुरुज I know, but खूप लांब आलो आहोत असं मला म्हणायचं आहे. इथे तलाव आहे आणि हे मस्त असं सह्याद्री.
इथे होतो आपण.
So bye bye, say bye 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 बोल भाई.
Sahyadri असं
आता उतरताना आमची व्हिडिओ काढायची कॅपॅसिटी नाही आहे, जस्ट आम्हाला फास्ट फास्ट उतरायचं आहे, कारण की आम्हाला बस हवी आहे, you know.
हा व्हिडिओ इथेच संपवू आपण.
हे केस असं काय जाऊ दे, ते म्हणतात सुंदर नको दिसूस Riddhi. Bye bye, until next. We know that की विषय आम्ही इंग्लिशमध्ये का बोलतो माहिती आहे आम्हाला. आम्ही वरतीच म्हणालो की व्लॉग एंड झाला, बट नाही, आत्ता जस्ट आम्ही खाली पोचलो आहे, बट तरी आम्हाला बस तर काय मिळणार नाही आहे. सो तुम्ही पण जेव्हा याल तेव्हा ह्या काकींकडे ह्या काकींकडे नक्की वडापाव खा, very very tasty you know. ठीक आहे, शायनर ॲज युजल, कपडे वपडे चेंज करून भाई, जसं काय you know, जाऊ दे, तर बोलू नाही शकत काही गोष्टी प्रायव्हेट आहेत. ठीक आहे, अवतार बघा guys, we are you know काय बोलू शकतो, beginners for for walk vlogging walking what. भाई मी काय बडबडते. आम्ही निव्वळ किती मिनटात खाली आलो रे?
हा
किती मिनटात खाली आलो?
काय,
किती मिनटात खाली आलो?
मी आलो असेल एक चाळीस मिनिटात खाली जवळजवळ, नॉनस्टॉप ते पण.
आणि नऊ मिनटात आम्ही किती केलं असेल खाली आलो असेल?
नऊ मिनिटात आम्ही साडेचार ते पाच किलोमीटर खाली आलो असेल.
तेही धबधब्यासारखा रस्ता, एवढ्या मोठ्या मोठ्या दगड उड्या बिड्या मारून गाईज मग दोनदा पडली असती you know बसच्या नादात. But at the end bus तर काय मिळणार नाही आहे. So
bye.
Bye. आणि इथून आम्ही आता जाणार आहोत जान्हवीकडे. Maybe maybe we shoot, don't know, it's depends on our capacity bro. संपलोय आम्ही, संपलोय बस. चलो बाय बाय, वडापाव खातो. तू मग सो गाईज, हा आता मुद्दामून ब्लॉग चालू केला म्हणून ही बॅग अशी होती. सो ह्या माणसाने मुद्दामून घेतली की मी किती भोळा, मी किती काळजी करतो मुलींची म्हणून, बाकी काही नाही.
घे जानवी,
आणि ही आहे आमची जान्हवी,
घे जान्हवी बॅग घे.
जिला आम्ही बघायला आलो आहोत.
हा,
सी,
हिमोग्लोबिन कमी यायचं.
हिमोग्लोबिन कमी झालं बिचारीचं, रक्त द्या कोणीतरी तिला. शी, तिला आम्ही म्हणत होतो ये ट्रेकला, आता आजारी पडली तर आम्ही काय करू शकत नाही.
डोनेटर आहे, डोनर.
फायनली फायनली नाही, lastly we don't have any option, so आम्हालाच यायला लागलं.
Thank you.
हे आम्ही जेव्हा रेसिडेन्सीला होतो तेव्हा असंच फिरत बसायचो. हा चल, हा भाई भाई करून घेतो. हा गाडीवाले काका, जान्हवीच्या एरियातले गाडीवाले काका, you know.
माझ्या माझ्याच घरचे आहेत.
So finally officially we are ending vlog here. काय रे?
तीन वेळा आले, तीन वेळा आले, म्हणजे केवढं असं त्यांना उल्लू बनवावं. बघणार तर एकटी जान्हवीच आहे पूर्ण तो.
नाही,
बाजूला या, नाही तर खरोखर एंड होईल.
no no it's really for last time. तू पण तिकडे जाणार जान्हवी, कशी दिसणार तू?
नको, मी नको, मी कशाला पाहिजे तुमच्यासोबत?
अरे ये ना यार,
ही बघा, पुढच्या वेळेस हा न्यू मेंबर ऍड होईल, तर याच्यासाठी लाईक्स आणि कमेंट्स करा आणि हिला सजेस्ट
होती का मी? मला येऊन दिलात का तुमच्यासोबत?
अजिबात करू नका, अजिबात करू नका, कारण की ती हर वेळेस आमचा पचका करते, कुठे येत नाही आमच्यासोबत.
करा.
फक्त बोलते हा मी येईन, हा मी येईन, बस. हो चलो चलो, finally bye bye, we are ending here.
नाही.
ए बाय कर,
बाय.
बिन कपड्याचा माणूस.
अरे हाय.
शी शाळणार. चलो बाय बाय, चल.